दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भक्त हो, जन्मजन्मांतरीचे पुण्य फळाला येतात तेव्हा श्रीपाद प्रभूंचे संदेश आणि अध्याय तुमच्यासमोर येतात. चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमचे वाईट दिवस संपणार आहेत. म्हणूनच आज प्रभूंनी तुमच्यावर कृपा केली आहे आणि हा अध्याय तुमच्यासमोर आला आहे. न वगळता शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्या भाग्यात होणारा चमत्कार पहा. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील, एवढी शक्ती प्रभूंच्या नामामध्ये आहे. अध्याय चार, सिद्धयोगाचे दर्शन, विचित्र पुरीचा वृत्तांत, श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला. पळणीस्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला. श्री पळणीस्वामी म्हणाले, बाबा माधवा, वत्सा शंकरा, आपण तिघेही आपण तिघेही श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यान अनुभवांची चर्चा करूया. या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल. भविष्यकाळातही इसवी सन हे व्यवहारात असेल. आज इसवी सन दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस वार शुक्रवार आहे. आजचा दिवस आपल्याला जीवनातील फार महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीराला इथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरवपुरास जाईन. एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्म रूपात विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते. आपण सगळेच श्रीपाद श्री वल्लभांच्या ध्यानात असताना त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म रूपाने कुरवपुरात त्यांच्या सानिध्यात जाईन. स्वामींचे अनुग्रह मिळण्याचे विधान श्री स्वामींचे वक्तृत्व ऐकल्यावर मला गंमत वाटली, म्हणून मी विचारले, स्वामी माधवाने श्रीपाद श्री वल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे. आपण सदैव श्री वल्लभाबरोबर सूक्ष्म रूपाने विचरण करता. मला मात्र त्याचे नावच माहीत आहे, रूप मात्र माहीत नाही. मग ध्यान कसे करायचे? त्यावर श्री पळणीस्वामी मंद हास्य करीत म्हणाले, बाबा, श्रीपादाची भक्ती असल्यास सगळे सिद्ध होय. श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्ताचे कासवाच्या पिल्ल्याप्रमाणे पालन करतात. कासव आपल्या पिल्लांपासून कितीही दूर असले तरी त्याच्या विचार तरंगानेच त्या पिल्लांचे रक्षण होते. थोडी उन्नती झाल्यावर मांजराच्या पिल्ल्याप्रमाणे भक्ताचे पालन करतात. जसे की मांजर त्याच्या पिल्लांना आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जातो, त्या किशोरांसाठी जिथे सुरक्षित स्थान वाटते तसेच त्या पिल्लास ठेवते. त्यानंतर माकडाच्या पिल्ल्याप्रमाणे भक्ताचे पालन होते. अशा पालनात पिल्लू त्याच्या आईस अतिप्रयत्नाने चिटकून असते. अधिक उन्नती झाल्यावर आई मासोळीबरोबर अतिस्वच्छ अंधतेने आनंदाने विहार करणाऱ्या बाळ माशासारखे भक्त श्री गुरु समवेत असतात. तो ध्यानात बसल्यावर तेच दर्शन देतील. आज पंचवीस पाच तेराशे छत्तीस वार शुक्रवार. सर्व शुभयोग मिळून आलेला योग संपूर्ण असा महत्तम दिवस आहे. श्री वल्लभांनी अति अशा भविष्य निर्णय करण्याचे ठरविले असून मला सूक्ष्म रूपात कुरवपुरास यावे असे सांगितले आहे. ध्यानस्थ असताना त्यांची आज कोणत्या क्षणी होते त्या क्षणी मी कुरवपुरास जाणार. तिथे एखादी महत्त्वाची घटना घडणार आहे. मी माझ्या या डोळ्याने पाहण्याची संधी श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मिळाली आहे, असं म्हणत श्री पळणीस्वामी ध्यानस्थ झाले. मी आणि माधवसुद्धा ध्यानस्थ झालो. अशा प्रकारे ध्यानात दहा तासाचा वेळ गेला. ध्यानानंतर श्री पळणीस्वामी अत्यंत उल्हासित दिसत होते. मी आणि माधवाने श्री स्वामींना त्यांच्या ध्यान अनुभूतीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली. त्यावर स्वामींनी हसतमुखाने सांगण्यास सुरुवात केली. शिवशर्माची गाथा, श्रीपाद श्री वल्लभाचे चिंतनाचे फळ. ते म्हणाले, या कलियुगातील लोकांचे किती महान भाग्य आहे. कुरवपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींचे महत्त्व जाणून वेद पंडित सहन शिवशर्मा आर्या अंबिकेसह कुरवपुरातच राहत होते. कुरवपुरातील एकुलते एक असे हे ब्राह्मण कुटुंब होते. ते द्वीप ओलांडून येऊन ब्राह्मणचरित कार्यक्रमाचे धनजन करून रोज कुरवपुरास परत येत असत. ते फार मोठे विद्वान पंडित होते. ते अनुष्ठानिरित कश्यप गोत्र यजुर्वेदीय ब्राह्मण होते. शिवशर्मास झालेली संताने थोड्याच कालावधीत द्विगत होत असत. असा बसा एक मुलगा वाचला. दुर्दैवाने तो मुलगा मंदबुद्धीचा होता. निष्प्रयोजन संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा दुःखी होता. एकी दिवस श्रीपाद श्री वल्लभांच्या समोर वेदपठन करून ते मौनपणे उभे राहिले. श्री स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंद हास्य करीत म्हणाले, शिवशर्मा, दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करण्याचा मी दास असतो. तुझी इच्छा काय आहे ती सांग. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित व्यक्त व्हावा अशी माझी इच्छा होती, परंतु ती पूर्णपणे रसतळात गेली. माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे. सर्व चराचरात सगळ्या घटाघटात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवंत असलेल्या आपणास त्याला पंडित. त्यावर श्रीपाद म्हणाले, बाबा, कोणी कितीही मोठा असला तरी पुनर्जन्म कर्मफळ अनिवार्य असेल. सगळी सृष्टीसुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे. स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो. दानाचे फळस्वरूप मुले बाळे होतात. सर्वदा दान सत्पात्री करावे. दान देणारे सत्पात्रे नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते. सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेवू घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. सद्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पाप कार्यामुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. माणसाने अहंकाररहित होऊन दान करावे, तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळते. पूर्वजन्मीच्या कर्मफळानेच तुला मंद बुद्धीचा मुलगा जन्माला आला. तुम्ही दाम्पत्याने अल्प आयुष्यात संतान नको, पूर्ण आयुष्य द्या असे मागणे केले होते. पूर्ण आयुष्य पुत्र दिला. त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करावयाचे म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असलास तरच मी त्याला योग्य असा पंडित करेन. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझ्या वृद्ध अवस्थेमध्ये प्रवेश झालाच आहे. मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे. माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित व्यक्त झाल्यावर मला दुसरे काय हवे? संपूर्ण चराचराला घटक गटाला व्यापून राहणारे सामर्थ्यवंत श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे, तुझा लवकरच मृत्यू होईल. मरणानंतर तू सूक्ष्म देहाने शैशेला नगरामध्ये सध्याची शिर्डी निंबवृक्षाच्या पायथ्याशी असलेल्या भृगुगृहात थोड्या काळात तपश्चर्येत राहशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील. याविषयी तू तुझ्या बायकोला थोडेसुद्धा कळू देऊ नकोस. लवकरच शिवशर्मा मरण पावला. अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती. शेजारपाजारचे लोक हसत टिंगल उडवत. त्याला अंतच नसे. त्या मनुब्राह्मण मुलास अपमान असह्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटला. त्याची मातासुद्धा असह्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली. त्यांच्या पूर्वपुण्याईच्या प्रभावाने वाटेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समोर आले. त्या दोघांनी आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडविले. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी त्यांच्या अपार करुणा कटाक्षाने त्या मूर्ख बालास महापंडित केले. अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालविले असा आदेश दिला. शनिप्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते याची सविस्तर माहिती दिली. पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर दिला. परंतु त्याच समयी तिन्ही लोकात कोणीही नसल्याचे श्री स्वामींनी पुढील जन्मात तिच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प समस्त कल्याणकारी गुणाने युक्त असा वास अंबिके श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होई. मी आणखी चौदा वर्ष म्हणजे या शरीराला तीस वर्षे येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात राहून त्यानंतर गुप्त होई. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नरसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईल. हा दुसरा अवतार ऐंशी वर्षे राहील. या अवतार समाप्तीनंतर कर्दळी मनातीश वर्षे तपोनिष्ठ राहून प्रज्ञापुरात म्हणजे अक्कलकोट स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्धपुरुषाच्या रूपाने सिद्धपुरुषाच्या रूपाने अपरित अशा दिव्यकांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्म कर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तिरहित करीन. पळणी स्वामी पुढे म्हणाले, जसजशी युगे बदलतील तसतशी मानवाची शक्ती कमी होत जाईल. त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून येईल. शरीरधारी प्रभूंचे अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय. अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरण मात्रच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत, श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्यापेक्षाही असंख्य मार्ग आहेत. हेच परमसत्य आहे. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची अनुसाधना घडते. यामुळे साधकांचे पाप कर्म दोष विषय वासना संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात. त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस स्पंदनाचा लाभ होतो. श्रीपाद साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदींच्या स्नानानेच निर्मूलन करतात. तसे न केल्यास त्याच्या योग्य अग्नीने त्या पापांना जळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात. कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्ताचे रक्षण करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जळरूपी कर्मफळाचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात. क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात. म्हणून त्यांच्या भक्तीची त्यांच्या न पळकत कर्माबंधनातून सुटका होते, मुक्ती मिळते. पळणीने स्वामींच्या वक्तव्यावरून सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटत नव्हता. मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले. स्वामी, साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते. ग्रहसंबंधी त्रासातून श्रीगुरु समभव अशा प्रकारे सुटका करतात, याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना. यावर पळणीस्वामी म्हणाले, बाबा शंकरा, खगोलग्रहातील ग्रहांना जीवाशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. मानव जन्माच्या वेळी त्याचा प्रारब्ध कर्माला अनुसरून यह महरदशेत जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळ त्यांना मिळत असते. ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्याचे दोष निवारण्यासाठी मंत्र तंत्र यंत्राने काही फळ न दिल्यास जप तप होम आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे. श्रीचरण सर्व शक्ती संपन्न असतात. शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात. त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात. प्रत्येक मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते. ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या ग्रहाचे अधिपत्य असते तेच पीडित होतात. विश्व चैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. स्पंदनामुळे आकर्षण किंवा विरक्षण होते. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास आकरण, कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्यांशी वादविवाद होतात. सारे आकर्षक शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे. विश्वशक्तीकडून स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होत असते. ते थोड्या कालावधीपर्यंत त्या मानवावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात. काळ हा शक्ती स्वरूप आहे. थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या मानवास सोडून विधिरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते. मानवाची देवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात. त्यांच्या तपाने फळसुद्धा दान करीत असतात. या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जिथून उद्भवली तिथेच परत जातात, म्हणजेच मूळ बिंदुस्थानाला जातात. याला तिरोधा म्हणतात. थोडे पुण्य कराय केल्याबद्दल विशेष शुभ फळ मिळाल्यास त्यास अनुसरण असे म्हणतात. श्रीपादराजा शरण प्रपद्ये हा अध्याय इथपर्यंत मनापासून ऐकल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपादचरणी प्रार्थना. आणखी असे अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.